आज वडवली येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे व श्रीवर्धनचे आमदार तथा महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्या हस्ते ग्रामपंचायत कार्यालयाचे लोकार्पण करण्यात आले. सदर कार्यक्रमासाठी मोहम्मद मेमन, नंदुशेठ पाटील, मंदार तोडणकर, सुचिन कीर या समवेत वडवली येथील विविध समाजाचे अध्यक्ष उपस्थित होते. श्यामजी धुमाळ, रवींद्र मांजरेकर, अजिम जंजीरकर, रिजवान वेळासकर, बबनराव सुर्वे, संतोष पाटील, पांडामामा खेऊर, विकास नागते यांच्या समवेत सुरेश बाळाराम धुमाळ आणि प्रशासनातील उपविभागीय अधिकारी महेश पाटील, डीवायएसपी सविता गर्जे, ग्रामसेवक गोविंद वासले, प्रशासक भरत कुबेर, तलाठी प्रियंका देवारे या समवेत वडवली येथील नागरिक मोठ्या संख्येने कार्यक्रम प्रसंगी उपस्थित होते.
ग्रामपंचायतचं कार्यालय हे एक अतिशय महत्त्वपूर्ण अशी इमारत असते. साधारणपणे ज्या ज्या तालुक्यामधल्या प्रशासकीय इमारती असतात, मग तहसीलदार कार्यालय असो, त्याचबरोबर इतर तालुका स्तरावरचं कार्यालय असो, तिथं आपल्याला काम घेऊन जावं लागत असतं. पण ग्रामपंचायतचं कार्यालय हे गावामधलं सर्वात महत्त्वपूर्ण प्रशासकीय इमारत ही त्या निमित्ताने असते. आणि मधल्या कालावधीमध्ये आपण आदरणीय तटकरे साहेबांना त्या ठिकाणी विनंती केली. तसं तर पाहायला गेलं तर साधारणपणे साहेबांच्या माध्यमातून गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये अख्ख्या श्रीवर्धन तालुक्यामध्ये सर्वात जास्ती जर कुठे निधी प्राप्त झाला असेल तर त्या पहिल्या पाच क्रमांकांमध्ये वडवली गाव निश्चितपणाने आहे. आज शाळेची इमारत असो, त्याला सुद्धा आदरणीय तटकरे साहेबांच्या माध्यमातून मोठ्या पद्धतीनं आपण निधी आणला. ग्रामपंचायतच्या इमारतीसाठी आदरणीय तटकरे साहेबांनी खासदार झाल्यानंतर जर पहिली ग्रामपंचायत कुठली दत्तक घेतली असेल तर ती वडवली ग्रामपंचायत दत्तक घेतली. आज डोंगरी पण एका बाजूला आणि दिवेआगर पण आहे आणि ते दोन्ही ग्रामपंचायती आस लावून बसल्या होत्या. पण ज्या वेळेला साहेबांनी वडवली ग्रामपंचायत दत्तक घेतली त्यावेळेला साहेबांनी त्यांना सांगितलं की तुमच्यावर कुठल्या पद्धतीचा अन्याय होऊन देणार नाही. पण जेव्हापासून साहेब आपण वडवली ग्रामपंचायत दत्तक घेतली त्यावेळेला ह्या सगळ्यांची अपेक्षा ही असते की अनिकेत भाई आणि ताई ह्यांच्यापेक्षा जास्ती दत्तक तुम्ही आम्हाला घेतलेला आहे, त्याच्यामुळे आमच्याकडे विशेष प्राधान्य हे आपलं असावं. पण त्या विकासात्मक दृष्टिकोनातून साहेब नेहमीच वडवली ग्रामपंचायतीला गावाला अधिकाधिक झुकतं माप देण्याचा प्रयत्न करत असतात. या ग्रामपंचायत हद्दीमध्ये विविध समाज हे गेल्या अनेक वर्षापासून गुण्या गोविंदाने नांदतात. आज मुस्लिम समाज असेल, आगरी समाज असेल, त्याचबरोबर भंडारी समाज असेल, आपलं मूळ गाव असेल, सगळेच एकाच वेळेला आपण वेगवेगळे सण सुद्धा साजरे करतो. पण त्याच वेळे वेळेला विकासाच्या दृष्टिकोनातून सुद्धा आपल्या प्रत्येक समाजाचं काही ना काही विकास काम व्हावं ही साधारणपणे आपल्या सगळ्यांची अपेक्षा असते आणि ती पूर्ण करण्याचा साहेब हा प्रयत्न करत असतात. मला सुद्धा ज्या ज्या वेळेला मला अनिकेत भाईंना संधी मिळते त्यावेळेला नागरी सुविधा असतील, इतर काही योजना असतील, त्याच्यातून आम्ही सुद्धा काम करण्याचा प्रयत्न करत असतो. जलजीवनच्या संदर्भातला आपण जो या ठिकाणी विषय काढला याच्या संदर्भामध्ये सुद्धा एक स्वतंत्र बैठक आदरणीय तटकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण घेऊ.
गाव मोठं आहे, पाण्याची मागणी मोठ्या प्रमाणामध्ये आहे, लोकसंख्या सुद्धा मोठी आहे, सणासुदीला तर गाव पूर्ण त्या ठिकाणी भरलेलं असतं आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये ती योजना आणि तिचं काम लवकरात लवकर पूर्ण होवं ही स्वाभाविक आपल्या सगळ्यांची अपेक्षा त्या निमित्ताने आहे. पण आज या ग्रामपंचायतीच्या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी मला सर्वच आज जरी प्रशासक असले तरी जे जे ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी या ग्रामपंचायतीमध्ये प्रतिनिधित्व केलेलं आहे त्या सगळ्यांनाच मला या निमित्ताने शुभेच्छा द्यायच्या आहेत. कारण ग्रामपंचायतीच्या त्यांच्या त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी गावाला आणि ग्रामपंचायतीला पुढे नेण्याचं काम केलं. या ग्रामपंचायत कार्यालयामधून पुढच्याही कालावधीमध्ये अधिकाधिक चांगल्या पद्धतीचं काम व्हावं, स्थानिकांना इथं ग्रामपंचायत स्तरावरचे प्रश्न मांडल्यानंतर ते चांगल्या पद्धतीनं सोडवले जावेत, अशाच पद्धतीची या निमित्ताने मी अपेक्षा करते. जी जी काही इमारतीच्या माध्यमातून जे जे काही कार्यालय या ठिकाणी उपलब्ध झाले, पुढे मागे ज्या वेळेला सरपंच ग्रामपंचायतीचे सदस्य असतील, आता प्रशासक असणार आहेत त्याच्यामुळे ते असतील, त्यांच्याही कडून चांगल्या पद्धतीचा स्वच्छ कारभार या आपल्या ग्रामपंचायत कार्यालयातून व्हावा अशीच या निमित्ताने सदिच्छा व्यक्त करते. पुन्हा एकदा आपल्याला गौरी गणपती सणाच्या या निमित्ताने मनापासूनच्या शुभेच्छा देऊन थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विशेष करून माता भगिनींना सुद्धा नेहमीच गणरायाची आणि गौरी मातेची पूजा करण्याचा आनंद मिळत असतो. आज त्या सणासुदीच्या दिवसामध्ये ज्यावेळेला मुंबईकर येतात त्यावेळेला आपल्या सर्वांच्या मनामध्ये भावना असते की मी गावामध्ये यावं, ताईंनी सुद्धा यावं, गावामध्ये जी काय लोकोपयोगी कामं झाली असतील त्याचा लोकार्पण करावं. ताईंनी सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे की दोन हजार एकोणीस सालामध्ये मी ज्यावेळेला सतराव्या लोकसभेमध्ये निवडून गेलो त्यावेळेला आपलं गाव मी संसद आदर्श ग्राम योजनेअंतर्गत दत्तक घेतलं. ताई, आपण वडवलीमध्ये काम केलंच भरपूर, परंतु बोटी असेल, दिवेआगर असेल, दिघी असेल, आजूबाजूची इतर सर्व गावं असतील, बेळास असेल, आजगाव असतील, या प्रत्येक गावामध्ये प्रचंड प्रमाणाचा विकास गेल्या चौदा पंधरा वर्षामध्ये प्रचंड प्रमाणावरती त्या निमित्ताने. संतोषजींनी सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे. एकदा एक काम पूर्ण झाल्याच्या नंतर आपोआपच दुसऱ्या कामाची मागणी आणि मांडणी त्या ठिकाणी होत असते. यावेळेला आम्ही दोघेजण नशिबवान ठरलो की मांडणी केली नाही तरी सुद्धा काही गोष्टीचा भूमिका त्या ठिकाणी मांडली. आणि हे करत असताना ज्या पद्धतीने आपल्या सर्वांची ताकद आणि शक्ती आम्हाला सतत मिळत गेली, गेले पंधरा सोळा वर्ष या सगळ्या परिसरामध्ये विधिमंडळामध्ये आम्ही नेतृत्व करतो, लोकसभेमध्ये करतो, आपल्या गावाचं, साऱ्या पंचक्रोशीचं आणि श्रीवर्धन तालुक्याचं मोठं पाठबळ सातत्याने मिळत आहे. महिला भगिनींच्या दृष्टिकोनातून लाडकी बहीण योजना राबवल्यापासून तुमची लेक तर महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय झालीच, पण आपल्या सर्व महिला भगिनींच्या बरोबरीच आपल्या वडीलधाऱ्या माणसांनी, तरुणांनी सुद्धा एक आशीर्वाद पाठीमागे उभं केलं. त्याच्यामुळे कामाचं दायित्व वाढतं, जबाबदारी त्या निमित्ताने वाढत राहते. अपेक्षांची पूर्तता करत असतानाच नवीन नवीन गोष्टी कशा करता येतील याचा आपण प्रयत्न त्या निमित्ताने करत आहोत. आज जे एन पी टीचे विश्वस्त प्रमोद वाघ यांचे मी पण आभार मानतो. त्यावेळचे मंत्री मनसुख मांडवियाजी होते, त्यांचे आभार मानतो. त्यांनी माझ्या विनंतीला मान देऊन पन्नास लाख रुपये आपल्याला या कामाच्यासाठी या ठिकाणी त्या निमित्ताने मंजूर केले. आज एक ग्रामपंचायतीचा सरपंचाचं कार्यालय असेल, एखाद्या ग्रामसेवकाचं असेल, तिसरा आणखीन एक आहे इथे, या बाजूला शौचालय आहे आणि एक छोटासा का होईना पण एक चांगला हॉल, कारण वडवली गावाचा विस्तार आता दिवसेंदिवस होतो आहे. पुढच्या दोन पाच वर्षामध्ये ज्या वेळेला ताई ज्या वेळेला राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये मागच्या पालकमंत्री होते आणि एकेकाळी आम्ही सर्वांनी सागरी महामार्गाचं स्वप्न पाहिलेलं होतं, ते आता आगरदांडा ते दुर्भाटी पुलाच्या कामाची सुद्धा सुरुवात झालेली आहे. आजच अनिकेत भाईंनी आणि मी त्याचा आढावा घेतला. त्याला भूसंपादनाचे काही पैसे लागत होते, त्याची सुद्धा व्यवस्था आज त्या ठिकाणी केली. एकदा या रस्त्याचं काम पूर्ण झाल्याच्यानंतर तर आपल्या भागाचं चित्र पूर्णपणाने बदलेल. दिघी पोर्टमध्ये, अदानी पोर्टमध्ये काही कामगार या ठिकाणी आले, त्यांचाही काही प्रश्न असेल. खरं तर अदानी पोर्टमध्ये अख्ख्या संबंध देशभरामध्ये, जगभरामध्ये अदानीचं संबंध काम आहे. कुठेही दुसरा प्रकल्प घेतल्याच्यानंतर जुना प्रकल्पातला जे हंगामी कामगार होते त्यांनी कधी सामावून घेतलं नव्हतं, पण केवळ माझ्या आग्रहाखातर गौतम भाईंनी ती विनंती मान्य केली. जरूर त्यांचा रास्ता हक्क आहे, दर तीन वर्षांनी त्यांना त्यांचं ॲग्रीमेंट त्या ठिकाणी झालं पाहिजे, त्याच्या सुविधा मिळाल्या पाहिजेत. त्या बाबतीमध्ये सुद्धा चर्चा त्या ठिकाणी केली. भरडकोलमध्ये नव्याने जेटी आपण उभारतो आहोत. नदीच्या कालावधीमध्ये दादांच्या ऑफिसमध्ये ती फाईल गेली होती, दादांच्याकडनं सुद्धा मान्यता मिळाली. नजीकच्या कालावधीमध्ये त्याची सुद्धा निविदा आपण करण्याचा प्रयत्न करतो आहोत. आणि या सगळ्या परिसरामध्ये राहणारा आगरी बांधव असेल, भंडारी समाजाचा असेल, कोळी समाजाचे असतील, कुणबी समाजाचे बांधव असतील, मराठा समाजाचे असतील, सर्व समावेशक पद्धतीची भूमिका घेऊन आपण काम करण्याचा प्रयत्न करतो. जे मुस्लिम बांधव असतील, आंबेडकरी चळवळीवरती श्रद्धा असणारे असतील, आदिवासी असतील, सर्वांना सोबत घेत काम करण्याची मानसिकता दाखवल्यानंतर विकासाच्या कामाचा वेग त्या ठिकाणी वाढत आहे. ग्रामपंचायतीच्या कार्यालयाचं उद्घाटन करत असताना नजीकच्या कालावधीमध्ये ग्रामपंचायतीच्या निवडणुका आहेत, त्याच्या अगोदर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सुद्धा निवडणुका त्या निमित्ताने येतील. यावेळेला तर ताईला जवळपास आपल्या तालुक्यातून चौदा का पंधरा हजाराचं मताधिक्य या भागातून
नंबर एक.
नाही नाही या भागातून नंबर एक आहेच. कामं नंबर एक करून घेतली आणि त्याच्यामुळे नंबर एक आहे.
मापात पाप नाही आणि हिशोबात खोट नाही, त्याच्यामुळे दोन्ही गोष्टी एका बाजूला त्या ठिकाणी वारंवार चालू असतात. पण तरी सुद्धा अधिकाधिक आपल्याला काम कसं करता येईल या दृष्टिकोनातूनच आपण प्रयत्नाची पराकाष्ठा त्या निमित्ताने करत असतो. आणि पुढच्या तीन चार वर्षामध्ये आपल्या सगळ्या परिसरातलं चित्र त्या निमित्ताने बदललं जाणार. मागे एकदा मी गणपतीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानेच वडवलीला आलो होतो, त्यावेळेला महिला बचत गटाने गणपतीच्या आरासाचं साहित्य एकाच ह्याच्यामध्ये त्यांनी दिलं होतं. मला आठवतं एका आपण उद्घाटन बॉक्समध्ये केलं. अशी खूप मोठी कल्पना असणारे, खूप मोठं सुगरणी असलेल्या सगळ्या माय माऊली वेगवेगळ्या पद्धतीचं काम उद्याच्या भविष्याच्या कालावधीमध्ये नक्कीच त्या ठिकाणी करू शकत असतात. अशा वेळेला या सगळ्या कामाला गती कशी देता येईल याचा प्रयत्न आपण नक्कीच त्या ठिकाणी निश्चितपणाने करणार आहोत. यावर्षी पाऊस काळ जास्त झाला, त्याच्यामुळे शेती उशिरा लागली, अजूनही पाऊस मोठ्या प्रमाणावरती पडतोय, पण तरीसुद्धा शेतकरी वर्ग आणि शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून आवश्यक असणाऱ्या अनेक गोष्टी ही करण्याची बांधिलकी करत असतानाच पर्यटनावरती आधारित असलेल्या रोजगाराला पण अधिक चालना देण्याचा त्यानिमित्ताने प्रयत्न करतो. मला विश्वास आहे की आपल्या भागामध्ये पर्यटन इतक्या मोठ्या प्रमाणावरती पुढच्या कालावधीमध्ये वाढेल की त्याच्यातून आता मुंबईला स्थलांतरित होण्याचे दिवस संपतील, मुंबईवरून गावाला स्थलांतरित कसं होईल हे दिवस उद्याच्या भवितव्यामध्ये शंभर टक्के पाहायला मिळतील. या पद्धतीने नियोजनबद्ध पद्धतीने काम करण्याची मानसिकता आपण सगळेजण त्या निमित्ताने दाखवतो आहोत. अशा वेळेला एक एक टप्पा का होईना आपण पूर्ण करतो. या गावातल्या शाळेचं काम अतिशय उत्तम पद्धतीने झालं, ग्रामपंचायतीचं कार्यालय एक सुबक पद्धतीने या ठिकाणी उभं राहिलं. आज ना उद्या निवडणुका होतील त्यावेळेला आज ग्रामसेवक असतील, इथले अधिकारी जे काय असतील त्या अधिकाऱ्यांना सुद्धा माझी या निमित्ताने सूचना आहे की लोकनियुक्त पदाधिकारी निवडून येईपर्यंत या नूतन वास्तूमध्ये जे जे नागरिक वडवली ग्रामपंचायतीमध्ये येतील ते येताना समस्या घेऊन येतील, पण जाताना समस्येचं निराकरण झालंय अशा हसत चेहऱ्याने जातील या पद्धतीने काम इथल्या अधिकारी वर्गाने या ठिकाणी करावं अशी स्वच्छपणाची सूचना त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मी देऊ इच्छितो. आणि दैनंदिन कामामध्ये नवीन नवीन योजनांची अंमलबजावणी करत असतानाच अनेक काही गोष्टीची आवश्यकता त्या ठिकाणी असते. अशा वेळेला ग्रामपंचायतीचं कार्यालय असेल, तलाठी कार्यालय असेल, या संबंध कार्यालयाच्या माध्यमातून अनेक अनेक बाबी नागरिकांच्यासाठी आपल्याला त्यानिमित्ताने कराव्या लागत असतात, ती करण्याची बांधिलकी घेऊन आपण सगळ्या कामाची पूर्तता त्या ठिकाणी करा. जलजीवन कामाचा तुम्ही या ठिकाणी मुद्दा मांडलात, मोठ्या प्रमाणावरचा निधी आपण उपलब्ध करून दिला.
तरी सुद्धा काही काम रखडलंय. तालुक्यात, जिल्ह्यात, राज्यभरामध्ये सुद्धा जलजीवनच्या कामाला निधी मिळावा. मग या अधिवेशनामध्ये आम्ही सगळेजण त्या खात्याचे मंत्री सी आर पाटील जे गुजरातचे आहेत त्यांची आम्ही भेट घेतली आणि महाराष्ट्राला अधिकाधिक निधी कसा मिळेल, महाराष्ट्रामध्ये आज कामं बऱ्यापैकी पूर्णत्वास गेली, काही अपूर्ण राहिलेली आहेत, या कामाला निधी कसा मिळेल याचा प्रयत्न आम्ही दिल्ली पातळीवरती करतो आहोत. अशा वेळेला या गावातल्या पाण्याची योजना लवकरात लवकर करण्याचे सुद्धा काम काही पण सुद्धा देईल, मी पण अधिकारी वर्गाला सुद्धा देईल. त्याच्यातून त्या कामाची पूर्तता त्या ठिकाणी होऊ शकली तर आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये गती त्या ठिकाणी मिळू शकेल. आज आमचे प्रांताधिकारी डी वाय एस पी या ठिकाणी आहे. एक सामंजस्याच्या वातावरणामध्ये या तालुक्यामध्ये गेले सोळा वर्ष प्रचंड पद्धतीची मेहनत आम्ही सर्वांनी मिळून घेतली. एकेकाळी समज गैरसमज होते, त्याच्यामुळे काही वेळेला तणाव निर्माण व्हायचा, पण गेल्या सोळा वर्षामध्ये कुठलाही तणाव न निर्माण होता येणारा पर्यटक असेल, पर्यटनाच्या माध्यमातून रोजगारी निर्माण होत असेल, पायाभूत सुविधाची कामं असतील, इथला सगळा माणूस सर्वधर्मीय सर्व समाजाची माणसं एकमेकाशी उत्तम पैकीचा संवाद ठेवत काम करण्याचा प्रयत्न करतायत. अशा वेळेला काही गोष्टी एका वेगळ्या पद्धतीने घडत असतील तर त्याची दखल प्रांताधिकारी डी वाय एस पी आणि इथल्या पी आयनी ताबडतोब घेतली पाहिजे. मी कधी जाहीरपणाने या गोष्टी बोलत नाही. माझ्या चाळीस वर्षाच्या सार्वजनिक जीवनामध्ये अधिकारी वर्गाच्या बद्दल मी बोललो नाही, पण दिवेआगरची जी काय घटना कालावधी त्या ठिकाणी त्या निमित्ताने आली ही बाब शिवशाहू फुले आंबेडकरांच्या सामाजिक समता असलेल्या महाराष्ट्राला अजिबात भूषणावह नाही, पण आमच्या अधिकारी वर्गाने ताबडतोब याची नोंद घ्यावी, अन्यथा जिल्हाधिकारी नाहीतर डी एस पींची सुद्धा मला याच बाबतीमध्ये कडक शब्दामध्ये बोलावं लागेल. पण सुसंवाद असला पाहिजे, परस्परांच्या बद्दलची आपुलकी त्या ठिकाणी असली पाहिजे. काही वेळेला एखाद्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये मतभेद असू शकतील, मतमतांतर असू शकेल, पण मनभेद कोणाच्या मनामध्ये राहणार नाही याची खबरदारी घेऊन आपण काम करण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यातून नेकोप पद्धतीच्या कामाला त्या ठिकाणी चालना नक्कीच त्या ठिकाणी मिळू शकते. आता महिना दोन महिन्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका येतील, ज्या पाठबळाने ताईंचं मोठ्या प्रमाणावर मताधिक्य आपण राखलं. माझ्या निवडणुकीमध्ये चांगलं मताधिक्य या सगळ्या परिसरामध्ये मिळालं, पण माझ्यापेक्षा जास्ती दिलं. ते बापावर प्रेम का कमी झालं आणि लेकीवरती का जास्त झालं त्याचा काही हिशोब अजून मला कळला नाही. हो बाबा, मला कमी आहे ना, कमी आहे ते आहे ना, मला दुप्पट झालंय. गमतीचा भाग सोडा, पण याच पद्धतीने आपण काम करण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघ राज्यातले पहिले दहा मतदारसंघ कुठले आहेत तर त्याच्यामध्ये माझ्या श्रीवर्धनचं नाव नक्की पुढे असेल. त्याचा माझ्या मनामध्ये या ठिकाणी अशा.
वेळेला रोजगाराची साधनं, पायाभूत सुविधा, नवीन नवीन बाबी करण्याची अधिक पद्धतीने दक्षता आम्ही सगळेजण घेण्याचा त्यानिमित्ताने प्रयत्न करतो आहोत. आणि विशेष करून महिला आणि महिलांच्या रोजगाराच्यासाठी आज ताईंच्या नेतृत्वाखाली समग्र महाराष्ट्रामध्ये जर काय त्या ठिकाणी काम होत असेल तर ते आपल्या हक्काच्या मतदारसंघामध्ये सुद्धा त्याच पद्धतीने त्या कामाला गती दिली जाईल, एवढा शब्द कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देतो. मगाशी विचारलं पाहिजे ना काही नाही, आता परत म्हणतात आहे, जे काय असेल ते असेल, तुम्ही द्या, धुमानी द्या, सुचीने देऊ द्या, जे कोण गावात वेगवेगळी समाज आहेत, आपण काही ना काहीतरी काम प्रत्येक गावामध्ये दरवर्षी करतच असतो. आता आगरी समाजाची सुद्धा वास्तू आपली बऱ्यापैकी आता पूर्णत्वास त्या ठिकाणी एक महिना दोन महिन्यामध्ये त्या ठिकाणी जाईल. तालुक्याचं भंडारी समाजाची वास्तू अनेक वर्ष पडून राहिलेली होती, त्याला सुद्धा मोठ्या प्रमाणावरती निधी दिले ना आपण तात्यांच्या आशीर्वाद कुठे चालू आहे दोन्ही तालुक्याचा भंडारी समाज, श्रीवर्धन आणि म्हसा तालुक्याचा. सुचिन तुला माहिती आहे का नाही? सोयीनुसार विसरतो आणि सोयीनुसार सांगत होतो. तर अशा या सगळ्या कामाला मंदारजी आपण सगळेजण त्याच्यामध्ये पदाधिकारी आहोत. माझ्या मनातली भावना हीच आहे की अशी समाज मंदिर जी उभी राहतात, जवळजवळ प्रत्येक गावातलं त्या त्या गावाचं ग्रामदैवताचं मंदिर सुद्धा आपण उभं केलं. मग ते हनुमानाचं मंदिर असेल, रामाचं मंदिर असेल, देवीचं मंदिर असेल, विठ्ठलाचं मंदिर असेल, अगदी भरतकोलमध्ये सुद्धा आपलं झालं असेल, कुलगावचं झालं असेल, कोर्लीमध्ये झाली, दिव्याघरमध्ये झाली. याचा अर्थ आपापल्या गावामध्ये मंदिराची उभारणी करत समाज मंदिरं सुद्धा आपण त्या ठिकाणी त्या निमित्ताने निर्माण केली. माझी हीच अपेक्षा आहे की ताई एकदा आढावा घ्या आणि या सगळ्या समाज मंदिरामध्ये विशेष करून महिलांच्या रोजगारासाठी आपण काय काम करून घेऊ शकतो या दृष्टिकोनातून सुद्धा जर का आपण विचार त्या निमित्ताने केला तर त्याचा सुद्धा फायदा ही नवीन पिढी अतिशय उत्तम पद्धतीने त्या ठिकाणी घेऊ शकते. त्याच्यामुळे अशा पद्धतीने या कामाला पुढच्या कालावधीमध्ये नक्कीच त्या ठिकाणी वेग दिला जाईल, एवढा शब्द आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देतो. वडवली गावामध्ये गेल्या अनेक वर्षापासून काम करत असताना गावातल्या सर्व समाजाने आणि गावाने फार मोठ्या प्रमाणाचं पाठबळ हे सातत्याने पाठीमागे उभं केलं, याचाही अतिशय आदराने या निमित्ताने उल्लेख करतो आणि विश्वास व्यक्त करतो की आगामी येणाऱ्या कुठल्याही कालावधीमध्ये निवडणुका येतात जात असतात, परंतु निवडणुकीखेरीज लोकांचा संवाद, लोकांचे संबंध, लोकांचे प्रश्न, त्यांना अपेक्षित असलेला विकास करण्याची बांधिलकी घेऊन आपण ज्यावेळेला काम करण्याचा प्रयत्न करत असतो त्याच्यातून एक वेगळं असं नवीन दालन आपण सर्वांच्यासाठी त्या निमित्ताने करत असतो. आणि मला विश्वास आहे की पुढच्या दोन चार वर्षामध्ये एकदा हा सागरी महामार्ग आपला रेवस ते रेंजी, त्याच्यावरची पुलाची कामं आणि इतर पायाभूत सुविधा जी मोठ्या प्रमाणात आपण करण्याचा प्रयत्न करतो आहोत त्याच्यातून अधिक दक्षतेने आपल्याला सर्वांना यश त्या ठिकाणी मिळेल अशी अपेक्षा या ठिकाणी या ठिकाणी व्यक्त करतो आणि पन्नास लाख रुपये खर्चाच्या या ग्रामपंचायतीच्या कार्यालयाचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. आता भाईंनी सांगितलं की दोन वास्तू यावं, मी दहा साडेदहा वाजता श्रीवर्धनला असतो आणि दोन वाजता मला सुतारवाडीला जावं लागतं. माझ्या वडिलांनी एकाहत्तर साली तिथे, म्हणजे त्याला आता पंचावन्न वर्ष झाली, त्यांनी सगळ्या पंचक्रोशीची दहीहंडीचा उत्सव चालू केला आणि गेले ते चौऱ्याऐंशीला वारले तिथपासून गेले बेचाळीस वर्ष मी तिथे जातो. त्यामुळे अकरा ते एक याच्यामध्ये जिथं तुम्ही बोलवाल, आता तुम्ही मला बोलवल्याबरोबर इथे बाजूला सांगितलं की रमेशनी पण सांगितलं शिमग्याला आलं पाहिजे, ते परत म्हणतील सोपानरावांना आता आणि आपले म्हणतील भरत आलं पाहिजे. जिथं जिथं पाच पाच मिनिटं जाता येईल तिथे तिथे येण्याची माझी नक्की त्या ठिकाणी तयारी राहील. शेवटी हा आपला एक आनंदाचा दिवस असतो, याच्यातून आपण आपली पारंपरिक आलेले असलेले उत्सव असतील, सण असतील, त्याच्यामध्ये नवी पिढी सुद्धा त्याच पद्धतीने सहभागी होते आहे, याचा खूप मनापासून आनंद त्या ठिकाणी त्या निमित्ताने होत आहे. गेले दोन तीन दिवस मी बघतोय की ताईंनी यावर्षी महिलांच्या भजनाच्या स्पर्धा ठेवल्या. काही तालुक्यात कदाचित झाल्या असतील, मला माहीत नाही, पण मशाला झाल्या, काल अलिबागला झाल्या, उरणला झाल्या आणि गेले दोन तीन दिवस भजनाच्या निमित्ताने महिला ज्या पद्धतीने येत आहे, म्हणून आता मोहम्मद भाई आपण यावर्षी संगीत कला अकादमी सुरू करतोय. कारण या श्रीवर्धन तालुक्याचं वैशिष्ट्य आहे आदित्य की या श्रीवर्धन तालुक्यामध्ये पारंपरिक सण जसे तीन पिढ्यापूर्वी साजरे केले जात होते तसेच तेवढ्याच आपुलकीने आताची पिढी सुद्धा साजरे करत आहे. हे श्रीवर्धनमध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळतं. म्हणजे शिमग्याचा सण होळीचा तो पण तसाच होतो, गोकुळ अष्टमीचा पण तसाच होतो. अगदी सकाळपासून सुरुवात होते, म्हणजे नाचायला, नाही तर मग डीवायएसपी समोर आहे आता हातात घेऊन फिरतील त्या दिवशी. सकाळपासून सुरुवात होते की आनंदाच्या वातावरणामध्ये गोकुळ अष्टमीचा सण साजरा करायला. तर ते आनंदाच्या वातावरणामध्ये आम्ही सुद्धा त्या ठिकाणी सहभागी नक्कीच होऊ एवढा विश्वास या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करतो. आणि या ग्रामपंचायतीतून लोकोपयोगी कामं निश्चितच पुढच्या कालावधीमध्ये होतील. आपण जे काय प्रस्ताव द्याल ते टप्प्याटप्प्याने, आता काकोळीच्या जे सुद्धा ग्रामस्थ मंडळी भेटली तिथल्याही कामाच्या मध्ये लक्ष घालण्याचं ताईंनी त्या ठिकाणी ठरवलंय. अशा प्रत्येक कामाच्या मध्ये आपण लक्ष घालून अधिकाधिक अशी चांगली कामं करता येतील याचा प्रयत्न कुमार साहेब आम्ही सगळेजण नक्की त्या ठिकाणी करू, एवढंच आजच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी त्या ठिकाणी सांगतो. ताईने कोणतं तरी पेवर ब्लॉकचं काम केलं या गावातलं, म्हणजे कोपरा क्लब आहे ना कोपरा, त्यांनी कधी आभार मानले नव्हते, पण यावेळेला ताईचे मानले. तो कोपरा क्लबला सोबत घेता घेता माझ्या डोक्यावरचे केस अर्धे गेले. आहेत का कोण कोपरा क्लब आले? नाही, आनंदाच्या आनंदाने मी बोलतोय, तुम्ही वेगळ्या अर्थाने काही घेऊ नका. तर याचा माझ्या सांगण्याचा मतितार्थ असा आहे की ज्याला ज्याला आपल्या गावाच्या आधीच्या विकासासाठी जे जे अपेक्षित असतं ते करण्याची बांधिलकी घेऊन आम्ही त्या ठिकाणी काम करत असतो. असंच काम देखील पुढच्या कालावधीमध्ये करू एवढा विश्वास व्यक्त करतो. आपल्याला गौराईच्या आगमनाच्या शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.